नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता इच्छुकांची मांदियाळी जमलेली असतानाच माळेगावचे अभ्यासू संचालक व जनमानसातील पसंतीचा चेहरा असलेल्या योगेश भैया जगताप यांनी दादा आपल्याला नाकारणार नाहीत असा ठाम विश्वास व्यक्त केलाय. हजारो सभासदांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करीत त्यांनी उमेदवारी अर्ज सादर केल्यानंतर ते आमच्याशी बोलत होते. यावेळी त्यांनी आपल्या उमेदवारी संदर्भात कारण मीमांसा करीत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनात केलेल्या वाटचालीचा आढावा घेतलाय. दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या सभासदांचे आभार मानत त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. चला तर पाहूयात नेमकं काय म्हणतायत बारामती नगरीचे माजी नगराध्यक्ष व माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे संचालक योगेश भैया जगताप.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
मोठ्या प्रमाणात अ, सभासदांना घेऊन आपण या ठिकाणी आलेला आहात, जंगी रॅली काढलेली आहे. अ, कसं पाहता आपण याच्याकडे? कारण अ, सभासदांमध्ये एक मागणी होताना दिसते की योगेश भैया जगताप अ, यांना चेअरमन झालेलं पाहायचंय.
नमस्कार. बरोबर. सर्वप्रथम सर्व सभासद बांधवांचा आभार मानतो, ज्या नेत्याने गेले पाच वर्ष माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये संचालकपदी मला निवडून देऊन काम करण्याची संधी दिली, त्या आदरणीय अजितदादांना सर्वप्रथम मी या निमित्ताने गेल्या पाच वर्षात संधी दिल्याबद्दल आभार मानतो. आणि आजची जी आम्ही रॅली काढली की एवढ्या मोठ्या संख्येने सगळे सभासद बांधवांनी आज मला पाठिंबा दिला, हे फक्त माझ्या गटापुरत्या मर्यादित सभासद होते. इतर पाचही गटातल्या कुठल्याही सभासदांना मी या रॅलीमध्ये बोलवलं नव्हतं, कारण उगाच आपल्यामुळं त्यांना लांबून यावं लागलं असतं पंधरेला. पंधरे गटातील फक्त ही रॅली काढली होती आणि त्याला एवढा मोठा प्रतिसाद, अभूतपूर्व प्रतिसाद सभासदांनी दिला. अं, त्याबद्दल सर्व सभासदांचे, सर्व माझ्या प्रेम करणाऱ्या सर्वांचे आभार मानत असताना गेल्या दहा वर्षामध्ये मी संचालक होण्यापूर्वी पाच वर्ष विरोधी जे अं, संचालक मंडळ होतं त्यांच्या विरोधात पाच वर्ष संघर्ष केला आणि गेल्या पाच वर्षामध्ये आदरणीय अजितदादांना अभिप्रेत असणारं काम मी केलेलं आहे. मी कुठल्याही त्या माझ्या संस्थेस मंदिरासारखी वागणूक देऊन मी कुठल्याही दहा नव्या पैशाला माळेगाव कारखान्याच्या सभासदांना आणि संस्थेस मी मिळला नाही. मी पाच वर्षात एकही रुपयाचा कुठला मिटिंगचा भत्ता घेतला नाही. मी पाच वर्षात कधी कारखान्याचा चहा देखील पिलो नाही. मी पाच वर्षामध्ये कारखान्याला एक रुपयाची कुठल्याही प्रकारची तोशीष, मग गाडी असू द्या, बाकी इतर कुठल्या गोष्टीला मी दिली नाही. आदरणीय अजितदादांनी परवाच्या सभेमध्ये बोलून दाखवलं की मला ह्या सर्व गोष्टींना छटा देऊन मला इथून पुढचं चांगलं संचालक मंडळ निवडायचंय, तर त्या अजितदादांच्या व्याख्यामध्ये तंतोतंत बसणारा मी एक कार्यकर्ता आहे.
अ, एक सभासदांमध्ये अशी चर्चा रंगताना दिसते की योगेश भैया जगताप यांनी हजारो किलोमीटरचा प्रवास स्वखर्चातून केला कारखान्याच्या अ, हितासाठी. नेमकं काय अनुभव राहिला तो?
मी गेले पाच वर्षामध्ये मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की पाच काय गेल्या दहा वर्षामध्ये पहिल्या पाच संघर्षाच्या काळात मी सर्वसामान्य पस्तीस गावामध्ये कुठल्या गावातल्या कार्यकर्त्यांनी सांगावं की त्यांच्या सुखाच्या दुःखाच्या कुठल्याही घटनेमध्ये योगेश जगताप साक्षीदार नाही. अहोरात्र पस्तीस गावांमध्ये मी दिवस रात्र माळेगाव कारखान्याच्या क्षेत्रामध्ये फिरलेलो आहे आणि त्याचीच पावती म्हणून एवढा मोठा प्रतिसाद आपल्या सर्वांनी दिसतोय.
अ, दादांनी एक शब्द वापरला होता, मी तरुणांना संधी देणार. मागील काळातही त्यांनी तो शब्द पाळलेला आहे. आताही तशीच परिस्थिती आहे.
ऐका, तो सर्वस्व दादांचा अधिकार आहे, कोणाला तिकीट द्यायचं कोणाला निवडून द्यायचं, जो काही निर्णय पक्ष व अजितदादा घेतील, लढायला सांगितलं तर लढणार, दादांनी उद्या थांबायला सांगितलं तर थांबायला सुद्धा पक्षासाठी माझी तयारी आहे.
दादांचा शब्द अंतिम राहील.
दादांचा शब्द अंतिम राहील. पण हे करत असताना गेले दहा वर्षाचं माझं योगदान पाहता आणि गेल्या दहा वर्षामध्ये मी केलेलं काम पाहता, अभ्यास केलेला पाहता कारखान्याचा, आणि इथून पुढच्या काळात देखील मी कारखान्याला आणि सभासदांच्या हिताचे अनेक निर्णय घेऊ शकतो. हे पाहता दादा मला डावलणार नाहीत हा खात्री आणि हा विश्वास मला आहे.
अ, आपल्या कारकिर्दीमध्ये मागील पाच वर्षाचा काळ असेल किंवा त्यापूर्वी संघर्षरतचा अ, जो काळ होता त्यामध्ये के उल्लेखनीय अ, कारखान्यासाठी केलेलं अ, कार्य काय असेल?
नाही नाही गेल्या पाच वर्षाच्या काही त्रुटी होत्या विरोधकांच्या, त्या त्रुटी सभासदांसमोर आणणं म्हणजे काय भावामध्ये असू द्या, कारखान्याच्या गळतीमध्ये असू द्या, किंवा जे एक्सपान्शन झालं त्यामध्ये काय चुका होत्या, ह्या चुका निदर्शनास आणून देऊन त्या चुका झाल्या नसत्या तर सभासदांना कशा अधिकचे चार पैसे देता आले असते, अशा अनेक गोष्टी आम्ही सभासदांपुढे मांडल्या. आणि गेल्या पाच वर्षामध्ये त्या झालेल्या चुका दुरुस्त करून माळेगाव कारखान्याचं साधारणतः आमच्याकडे जेव्हा कारखाना आला तेव्हा कारखान्याचं गाळप हे सहा हजार सातशे आठशेच होतं, कारखाना साडेसात हजाराचा असताना देखील त्यामध्ये आम्ही बदल करून आम्ही सर्वांनी चांगलं योगदान दिलं. आमचे चेअरमन बाळासाहेब भाऊ असू दे, केशव बापू असू दे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तोच कारखाना ह्या वर्षी आम्ही साडेनऊ हजारांनी चालवला, मागच्या वर्षी नऊ हजारांनी चालवला. म्हणजे आम्हा संचालक मंडळाचं योगदान हे फक्त कारखान्यात क्रशिंग मध्येच नाही तर आपण रिकव्हरी देखील त्याच प्रमाणात ठेवली. वीज जी आपली क्षमता होती एक्सपोर्ट करायची ती आपण जवळजवळ दोन कोटींनी वाढवली. आपली यावेळेस विजेचं एक्सपोर्ट सात साडेसात कोटीपर्यंत गेला. आपण इथेनॉल अल्कोहोलचं उत्पादन दोन कोटी लिटर पर्यंत नेलं. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण कारखान्याचं उत्पन्न वाढवण्यात आणि सभासदांच्या पदरी दोन पैसे कसे पडतील यासाठी आपण यशस्वी झालोय. हे करत असताना आपण अतिशय योग्य पद्धतीने नोकर भरती केली आणि त्याचबरोबर काटकसरीने जो कारभार पाच वर्षात केलाय त्यातूनच महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षामध्ये तीन वेळा आम्हाला महाराष्ट्रातील उच्चांक भाव आणि एक वेळा दोन नंबरचा भाव देता आला. कारखाना ज्यावेळेस आमच्या ताब्यात आला त्याच वर्षी फक्त आम्हाला एफ आर पी द्यावी लागली, कारण मागच्या संचालक मंडळाचा कारभार पाहताना आर्थिक बोजा कारखान्यावरती ताण खूप होता, तो दुरुस्त करायला पहिले एक दीड वर्ष गेलं, पण त्यानंतरच्या चार वर्षात सातत्याने महाराष्ट्रात उच्चांकी भाव द्यायचं काम आम्ही केलेलं आहे.
अ, सभासदांनी जे प्रेम दाखवलं आज अ, एवढ्या मोठ्या प्रमाणात अ, सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत, काय त्यांच्याबद्दल काय सांगाल?
सभासदांच्या कायमस्वरूपी ऋणात राहील. सभासदांना अपेक्षित असणारं काम आज जर खाजगी कारखाने पाहिले तर खाजगी कारखान्यामध्ये अतिशय पारदर्शक काम होतं, तिथं एक एक रुपया वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. त्या प्रत्येक गोष्टीचं ज्या काही त्यांच्या चांगल्या गोष्टी जिथं दोन आर्थिक पैसे आपल्याला वाढवता येतील ते प्रयत्न केलं पाहिजे. तसंच सहकारामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन सहकाराच्या ज्या चांगल्या काही गोष्टी त्याला अधिकची बळकटी देऊन येणाऱ्या काळामध्ये सभासदांना दोन पैसे अधिकचे मिळवण्याकरता कुठलंही कर्ज जास्तीचं न काढता आहे हा प्रकल्प आहे ह्या गोष्टी चांगल्या पद्धतीने राबवून माळेगाव सहकारी साखर कारखान्यातील प्रत्येक सभासदाला अधिकचे दोन पैसे कसे देतील ह्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न करायचा आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शन.
त्यासाठी तुम्ही चेअरमन पाहिजे.
योगेश भैया, योगेश भैया, योगेश भैया, योगेश भैया, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा.